कर्तुत्ववान ए पि आय यांच्या अचानक बदलीने गावातील लोकांना अश्रू अनावर. वडनेर भैरव पोलीस स्टेशनचे ए पि आय मयूर भामरे यांची नाशिक येथे बदली झाल्याने गावातील लोकांना मोठा धक्का बसला होता. ए पि आय मयूर भामरे वडनेर भैरव पोलीस स्टेशनला आल्यापासून संपूर्ण पोलीस स्टेशनचा कायापालट केला. अवैध धंद्यांवर चांगल्या प्रकारे त्यांनी वचक तयार केला होता. त्यामुळे गावातील छोट्या मोठ्या चोरट्यांचे चांगलेच धाबे दणाणले होते. त्यामुळे गावातील लोकांमधील आनंदाचं वातावरण त्यांनी तयार केलं होतं. संपूर्ण पोलीस स्टेशन हे निसर्गमय बनवून टाकले आहे. आज त्यांच्या निरोप समारंभनिमित्त गावात त्यांची ढोल ताशांच्या गजरात जंगी मिरवणूक थेट जीप गाडीमधून मिरवणूक काढून निरोप देण्यात आला. तर दुसरीकडे नवीन ए पि आय मुंडे सरांचे स्वागत करण्यासाठी मोठ्या संख्येने गर्दी झाली होती. तसेच भामरे सरांचे गावातील महिलांनी औक्षण करून त्यांना निरोप दिला व निरोप देताना महिलांनाही अश्रू अनावर झाले. ए पि आय भामरे सरांनी नऊ महिने केलेलं काम व गावासाठी त्यांचे मोलाचे सहकार्य लाभले. त्यांच्या निरोप समारंभामधून लोकांचे त्यांच्याविषयी भावना व्यक्त होत होत्या. भामरे साहेब हे अगदी लहान मुलांपासून ते ज्येष्ठ व्यक्तींपर्यंत प्रेमाचा संवाद साधत होते. जणू भामरे सरांनी गावकऱ्यांच्या मनामध्ये एक घरच तयार केलं होतं, हे देखील गावकऱ्यांच्या मनोगतातून दिसून येत होतं व गावकऱ्यांनी ए पि आय मुंडे सरांकडून अशी आशा व्यक्त केली की जशी भामरे साहेबांनी गावाला खूप मोलाचे सहकार्य केले तसेच तुम्ही देखील करावे, अशी आशा गावकऱ्यांनी मुंडे साहेबांकडे व्यक्त केली. यावेळी सर्व गावातील गावकरी व पोलीस स्टेशनचे सर्व कर्मचारी उपस्थित होते.